वळूयात पुढील बातमीकडे. भाऊ बहिणीचा पवित्र असा रक्षाबंधन सण मिरज महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी प्रभाग वीस मधील उत्तम नगर येथील वारांगणा महिला, महानगरपालिका शाळा नंबर सात मधील शालेय मुली आणि सामाजिक कार्यकर्त्या महिलांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्ग यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दिदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून आज महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी शिवाजी त्रिमुखे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राधिका हारगे, मिरज तालुका अध्यक्ष नीता आवटी, वंदना चंदनशिवे, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष शीतल सोनवणे, मिरज शहर अध्यक्ष तबस्सुम मुल्ला, जिल्हा उपाध्यक्ष सुजाता मोरे, अल्पसंख्याक उपाध्यक्ष संध्या आवळे, शबाना हलिमा, राणी सावंत, अश्विनी कोळी, नजमा मोमीन, मिरज शहर अल्पसंख्याक कार्याध्यक्ष अर्चना नरळे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज राखी पौर्णिमा निमित्त महात्मा गांधी पोलीस स्टेशन यांच्या संयोजकाने माननीय प्रणील गिल्डा साहेब, माननीय शिंदे साहेब आणि येथील सर्व स्टाफच्या स्टाफनं आज आयोजन केलं होतं की पोलीस आमचे मित्र असावेत, पोलीस आमचे भाऊ असावेत, या प्रकारचा जो संकल्पना होती यांची खूप चांगली संकल्पना होती ना, आज त्याला खूप चांगलं यश आलेलं आपल्याला दिसत आहे. बऱ्याच पक्षाचे असतील, आमच्या उत्तमनगर परिसरातले सेक्स वर्कर असतील, शाळेतील मुलं असतील, त्यांनी आज आमचे जे पोलीस अधिकारी आहेत शिंदे साहेब और प्रणील गिल्डा साहेब आणि सगळेच इथले स्टाफ त्यांना राख्या बांधल्या आणि त्यांनी त्यांना आज वचन दिलेलं आहे की त्यांचं रक्षण करणार, त्यांच्यासाठी एक चांगलं वातावरण समाजात तयार करणार, ज्या चुकीचे लोक असतील त्यांना लांब ठेवणार आणि चांगल्या लोकांचं त्यांनी रक्षण करणार असं त्यांनी आज वचन दिलेलं आहे. या खूप चांगल्या कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना धन्यवाद मानतो. भविष्यातही असे कार्यक्रम घेऊन पोलीस व समाज यातील अंतर कमी करावं असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि नक्कीच असे कार्यक्रम होतील, त्यात आमचाही हातभार असेल.
सर्व माता भगिनींचे या ठिकाणी खूप खूप आभार.
आवटीताई होत्या, राधिका हारगेताई होत्या, बरेच लोक होते की ज्यांनी आज या कार्यक्रमाला चांगला रिस्पॉन्स दिला आहे.
सर्वांनी उपस्थित दर्शवली. आदरणीय डीवायएसपी साहेब करतात.
यापुढेही आमची पोलिसांना किंवा अशा कार्यक्रमाला साथ असेल.
प्रभारी अधिकारी महात्मा गांधी पोलीस स्टेशन आदरणीय समीर शिंदे सर, सर्वच आमचा स्टाफ.